मित्रांनो नमस्कार. मालवणमधील शिवाजी महाराजांच्या कोसळलेल्या पुतळ्याने संपूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर जगभरातील असंख्य शिवप्रेमीच्या हृदयाला जी जखम झालेली आहे त्या जखमेतून महाराष्ट्रातील शिवभक्तांचं आणि जगभरातील शिवभक्तांचं हृदय हे अक्षरशः पिळवटून निघाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घडलेल्या घटनेबद्दल क्षमा याचना केली. या घटनेमागील होणारं राजकारण ही बाब मात्र नित्याचीच बनलेली आहे. कुठल्याही गोष्टीचं राजकारण करणं हे अलीकडच्या काळात त्याचा प्रघात बनलेला आहे. अशा प्रकारची घटना जरी महाविकास आघाडीच्या काळात घडली असली तरी आजच्या सत्ताधारी महायुतीने या घटनेचं राजकीय भांडवल हे केलंच असतं. प्रश्न या घटनेने मात्र निर्माण होतो. पुतळा उभारण्याच्या बांधकामात जर हलगर्जीपणा व त्यातून गैरव्यवहार होत असेल तर सरकार इतर कोणती कामं व्यवस्थित करत असेल असा प्रश्नांकित प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. हा पुतळा बसवला गेला तेव्हा कोल्हापूरच्या छत्रपती संभाजी महाराजांनी असलेल्या मालवणमधील बांधकामाबद्दल व निकृष्ट बाबींबद्दल आक्षेप घेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना याबाबत पत्रव्यवहार केला होता आणि पत्रव्यवहारामध्ये काही बाबी ह्या नोंदवल्या होत्या. यामागील राजकारण हा उद्देश बाजूला ठेवून द्या. छत्रपतींच्या घराण्यातील वारसदार जर काय म्हणत असेल याकडे देशाच्या पंतप्रधानांनी लक्ष दिलं असतं तर काळजाच्या चिंधड्या उडवणारी गोष्ट ही मालवणमध्ये टळली असती. असा पुतळा म्हणजे मालवणमधील पुतळा बनवण्यासाठी किमान 3 वर्ष लागतात असे Manogat पुतळा बनवणाऱ्या जयदीप आपटेंनी अनावरण होण्यापूर्वी प्रसार माध्यमांना सांगितलं होतं. तरी 8 महिन्यामध्ये पुतळा बनवून त्याची अनावरण करण्याची घाई का म्हणून केली गेली असे एक ना अनेक प्रश्न या निमित्ताने उभे राहिल्याशिवाय राहत नाही. शासन करते वेगाने वाहणाऱ्या वाऱ्याला दोष देत असेल तर त्याचा एक प्रकारे निगरगट्टपणा आणि शासनाचा मस्तवालपणा यातून दिसून येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण समुद्रकिनारी उभा करतोय. आपण काही लहान मुले खेळतात तो खेळण्यातील वाळूचा किल्ला बनवत नाहीये. तिथली नैसर्गिक परिस्थिती, हवामान, वादळ, वारा याचं कुठलंही तारतम्य न बाळगता केवळ राजकीय इव्हेंट साधण्यासाठी घाईघाईने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं अनावरण करणे ही सत्ताधारी पक्षांची मोठी घोडचूकच होती हे या ठिकाणी मान्यच करावं लागेल. ही घोडचूक असताना हा गंभीर गुन्हा देखील आहे आणि तो गुन्हा हा मात्र राज्य सरकारने केलेला आहे. लोकसभा निवडणुकीवर डोळा ठेवून मालवणच्या पुतळ्याची कामे घाईघाईने उरकण्यात आली. अखेर आणि त्याची फलनिष्पत्ती 8 महिन्यामध्ये हा पुतळा जमीनदोस्त होत असेल तर उद्या नौदलाच्या अंगावर जबाबदारी झटकून राज्य सरकारला मोकळं होता येणार नाहीये. विकास कामे झाली म्हणजे आपली प्रगती झाली आणि आपले सरकार किती गतिमान आहेत आणि विकास कामे करणारे आहेत अशी जपमाळ सध्याचं राज्य सरकार हे वारंवार करतंय. सध्याच्या सरकारला विकास कामांची व्याख्या काय हे मात्र महाराष्ट्रातील जनतेने आता विचारण्याची फार मोठी गरज आहे. लोकांच्या दैनंदिन जीवनात आणि समाज जीवनामध्ये काय सुधारणा झालेली आहेत ही खरी विकासाची आजची व्याख्या बनलेली आहे. परंतु या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून महाराष्ट्रामध्ये जे आता अनागोंदी आणि अराजकता माजलेली आहेत ती मात्र मन विषर्ण करणारी आहेत, विदीर्ण करणारी आहेत. बदलापूरच्या लैंगिक शोषणाच्या अत्याचाराने संपूर्ण महाराष्ट्रातील समाजमन हे भयभीत झालं असताना मालवणच्या पुतळ्याच्या उद्ध्वस्त होण्याच्या घटनेने महाराष्ट्र हा पुरता हादरून गेलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी व अजित पवारांनी महाराष्ट्रातील जनतेची माफी मागितली, परंतु ही माफी मागत असताना या मालवणच्या घटनेचं गांभीर्य अजिबात अजिबात कमी होत नाहीये. महाराष्ट्रात आज या घटनेमुळे प्रचंड अस्वस्थता ही निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र आज भयभीत झालेला आहे. सत्ताधाऱ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात कोट्यावधी रुपयांची खैरात ही आपल्या मर्जीतील आमदारांवर केली म्हणून हुरळून जाण्याचं कुठलंही एक कारण महाराष्ट्रातील जनतेने ठेवू नये. त्यामुळे जास्तीत जास्त विकास कामे काढायची आणि ठेकेदाराकडून आपले खिसे हे कमिशनच्या माध्यमातून, टक्केवारीच्या माध्यमातून भरून काढायचे हे कारनामे आता महाराष्ट्रात लपून राहिलेले नाहीये. हे मात्र या ठिकाणी लक्षात घ्या. या सगळ्या अभद्र जंजाळातून, या सगळ्या अभद्र युतीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही ही सुटत नाहीये. आपली श्रद्धास्थानं देखील ही टक्केवारीच्या जंजाळात पुरते अडकून गेलेली आहेत. हे वास्तव मालवणच्या घटनेकडे पाहिलं तर लक्षात आल्याशिवाय राहत नाहीये. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा नाव घेण्याचा आज अधिकार हा जसा राजकीय पक्षातील सत्ताधाऱ्यांना नाहीये तसाच तो विरोधी पक्षातील देखील राजकीय मंडळींना हा राहिलेला नाहीये. कुणाला प्रति शिवाजी म्हणा किंवा कुणाला जाणता राजा करून जगातील अद्वितीय, जगातील धुतल्या तांदळासारखा स्वच्छ युगपुरुषाचे अवमूल्यन आपण करत आहोत याची शरम देखील आज कुणाला या ठिकाणी वाटत नाहीये. शिवाजी महाराजांच्या व्यक्तित्वाचा व राज्यकारभाराचा एक तरी गुण आजच्या राज्यकर्त्यामध्ये तसेच तमाम विरोधी पक्षांकडे हा आहेत काय असा प्रश्न या ठिकाणी विचारल्याशिवाय राहवत देखील नाही. मग उठसूट शिवाजी महाराजांचे नाव घेऊन राजकारण करून आपली वैचारिक दिवाळखोरी दाखवणं हे राजकीय पक्षांनी हे बंद केलं पाहिजे. हो, हे बंद केलं पाहिजे. 350 वर्षापूर्वी छत्रपतींनी बांधलेले किल्ले छत्रपतींनी बांधलेले बुरुज आणि तटबंदी हे अजूनही ऊन, वारा, पाऊस झेलून हे मजबूतीने आणि ताकदीने हे महाराष्ट्राच्या गड किल्ल्यांवर उभे आहेत. त्या काळी मात्र लोक हे अन्न खायचे, आजचे राजकारणी मात्र पैसे खातात. हे यामागील विदारक असं सत्य आपल्या समोर आलेलं आहे. या घटनेचं राजकारण करू नका हे म्हणणं अतिशय सोपं आहे, पण सत्ताधाऱ्यांनी जनतेच्या मनातील तीव्र भावना, जनतेच्या मनातील आक्रोश ह्या लक्षात घेण्याची खूप मोठी आवश्यकता या निमित्ताने समोर आलेली आहे. बदलापूरच्या घटनेतील आक्रोश हा अजूनही कायम असताना मालवणच्या पुतळ्याच्या घटनेने महाराष्ट्रातील समाजमन हे अक्षरशः गहिवरून गेलेलं आहे. ते समाजमन अक्षरशः पिळवटून गेलेलं आहे. पुतळा उभारताना राज्य सरकारने व संबंधित यंत्रणेने सर्व नियम हे पायदळी तुडवल्याचं समोर आलंय. उद्या याच घटनेतील अपराधी म्हणून महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांना जनतेने पायदळी तुडवलं तर अजिबात अजिबात आश्चर्य वाटून घेऊ नका. घडलेली घटना ही निश्चितपणाने महाराष्ट्राच्या हृदयावर ही खोल जखम करणारी आहे. ती जखम पुढच्या काळामध्ये भरून निघेल असं वाटत नाहीये. या घटनेतील दोषी असलेल्या यंत्रणेला आणि संबंधित ठेकेदारांना तात्काळ शासन करणं हीच खरी महाराष्ट्राची लोकभावना आहे. हे राज्यकर्ते असलेल्या एकनाथ शिंदे सरकारनी आणि अजितदादा पवारांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी हे लक्षात घ्यावं. उद्या हाच महाराष्ट्र उद्या या गोष्टीला जबाबदार धरून तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाहीये. तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.